दादासाहेब बर्वे, डॉक्टर भिडे विट्याच्या विकासाचे महामेरू, ॲडव्होकेट मोहनराव कदम यांचे विधान. दादासाहेब बर्वे यांचा the Vita Merchants Cooperative Bank या बँकेच्या स्थापनेत व विकासात सक्रिय सहभाग होता. विटा शहरात इंग्रजी शिक्षणाची सोय नव्हती. त्यावेळी सांगली शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून विट्यात 1937 साली हायस्कूल सुरू करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. विटा शहरात वीज निर्मितीसाठी the cooperative electric supply सोसायटीच्या स्थापनेत पुढाकार घेऊन 1953 साली विटा शहरात वीज वितरण सुरू केले. अशा रीतीने विटे शहराचे सहकार, शिक्षण, उद्योग क्षेत्रातील प्रगतीमध्ये दादासाहेब बर्वे यांचे मोलाचे योगदान असल्यामुळे ते विकासाचे महामेरू होते, असे उद्गार ॲडव्होकेट मोहनराव कदम यांनी काढले. विटानगर वाचनालयात वामन गोविंद बर्वे व डॉक्टर विष्णू भिकाजी भिडे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले, विटा शहरात ऑनररी मेडिकल ऑफिसर म्हणून आलेले डॉक्टर विष्णू भिकाजी भिडे यांनी विटा शहरात अत्यंत चांगली रुग्णसेवा तर दिलीच, परंतु त्याचबरोबर आपल्या कर्मभूमीतून मिळवलेली संपत्ती याच कर्मभूमीसाठी खर्च करायची त्यांनी ठरवली. 1965 ते 1967 या काळात त्यांनी विटानगर वाचनालयात सौ इंदिराबाई भिडे कन्या प्रशाला, बळवंत महाविद्यालय या संस्थांना डॉक्टर भिडे यांनी 54,000 इतकी देणगी दिली. 1965च्या दरम्यान सोने 125 रुपये तोळा होते, म्हणजे त्या काळात या रकमेतून 432 तोळे सोने आले असते. आताच्या 60,000 रुपये तोळा या हिशोबाने आज त्या 54,000ची किंमत 2 कोटी 60 लाख इतकी होते. अशा विटा शहरासाठी योगदान दिलेल्या व्यक्तींच्या कार्याचा परिचय सध्याच्या पिढीला व्हावा यासाठी विटा शहर खानापूर तालुक्याच्या विकासात योगदान दिलेल्या व्यक्तींचे पुण्यस्मरण करण्यासाठी वाचनालयाच्या माध्यमातून आम्ही असे उपक्रम साजरे करीत आहोत. याप्रसंगी संध्या कुलकर्णी मॅडम, सुरेश पाटील, तात्यासाहेब कोरे, मुरगयप्पा सगरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी वाचनालयाच्या अभ्यासिकेतील विद्यार्थी वैभव दत्तात्रय गौरे याची STI व MPSCमधून दुय्यम निबंधक म्हणून, तर सुकेशनी सुनील कद्रे हिची MPSCमधून मंत्रालय क्लार्क म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट संदीप मुळीक, बंडोपंत राजोपाध्ये, सुशांत देवकर, जयंत बर्वे, ॲडव्होकेट मुकुंदराव बर्वे, ॲडव्होकेट विनोद गोसावी, ॲडव्होकेट वैभव माने, सुरेश पाटील, गजानन सुतार, हणमंत सूर्यवंशी, तात्या कोरे, विनय भंडारे, सुनील खलिपे, उत्तम चोथे, राजू पुणेकर, दत्तात्रय कवडे, गुरुदत्त देशपांडे, भीमसेन कुरकुटे, बाळासाहेब पाटील, संभाजी मोरे, विक्रम चोथे, धनंजय टेके यांच्यासह वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते.